मित्रांनो नमस्कार, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. हे आमचे लहान आजोबा, तसे माझ्या वडिलांचे लहान चुलते आहेत हे मोतीबाबा म्हणून, आणि आज जवळपास पंच्याऐंशी वर्षांचे झालेले आहेत. आजची तारीख आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. काल शिवजयंती होती. आज सहज आम्ही इकडे खालता खालच्या वावरांकडे आलो होतो शेतात. तर चला म्हटलं आजी आजोबांना भेटून घेऊ. तर आजोबांना भेटायला आलो. सहज विचारता असं बोलता बोलता विषय झाला की कधीचा जन्म आहे, तर बाबा बोलले एकोणावीसशे चाळीसचा जन्म आहे. म्हटलं चला पंच्याऐंशी वर्षांचे आजोबा झालेत तर एक ब्लॉग बनवूया. इकडे माझी आजी बसलेली, ही ठगू आजी, आणि आजीसोबत पण दोन तीन फोटो काढलेत आम्ही आजी आजोबांसोबत. तर एक छोटासा ब्लॉग बघूया. आणि तब्येत आजोबांची अजून चांगली आहे, बोलत होते माझ्याशी. कसे आहेत बाबा? मस्त आहे ना? <laughs> बसलेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. शेतात आलो मी आता का कांद्याच्या, आणि कांद्याला खाद्य टाकायचं आहे. तर आजोबांकडे आलो, थोडीशी एक विचारपूस केली आणि तब्येत वगैरे विचारली. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचे पण. तर आम आमचे तीन आजोबा होते. एक नंबरचे बारको बाबा म्हणून होते माझेवाले, त्यानंतर आमचे आजोबा साधू बाबा आणि हे तीन नंबर मोती बाबा, असे तीन आजोबा होते आम्हाला. होते म्हणजे तिसरे आजोबा आहेत अजून आमचे. तर खूप छान स्वभाव आहे आजोबांचा. अजून पण भेटायला येतात तिकडे, मळ्यात पण येतात, गावात जातात. पंच्याऐंशी वर्षाचे आहेत पण अजून पण चांगले चालतात. तर स्वभाव छान आहे. बस, बाकी काय सांगू शकतो अजून मी. खोकला चालू आहे बा,
मग
थोडा खोकला चालू आहे.
आबाळ हाताळात केलं का?
हां, वातावरण खराब आहे ना त्यामुळे.